मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे चोपन्न. चला तर सुरू करूया आणि बघूया याचा काय विषय आहे. त्वचेचा रंग उजळणारे क्रीम ठरू शकते धोकादायक. काय ते बघूया. मान्यता प्राप्त आणि दर्जेदार क्रीम न वापरल्यास निर्माण होतात आरोग्याच्या समस्या. कसं ते बघूया. त्वचेचा रंग कोणता असावा हे आपल्या हाती नसते, तरी गोऱ्या रंगाचे आकर्षण संपत नाही. त्यासाठी वेगवेगळी फेअरनेस क्रीम वापरली जातात. त्याचा काही फायदा होत असला तरी एफ डी ए मान्यताप्राप्त उपता उत्पादनाऐवजी दुसरे वापरले जाते तर मूत्रपिंडाचे विकार सुद्धा होत असल्याचा इशारा आरोग्य तज्ज्ञांनी दिलेला आहे. त्वचेचा रंग आपल्याला ठरविता येत नाही. पालकाकडून आलेले गुणसूत्रे, हवामान आदी घटक यासाठी कारणीभूत असतात. मात्र तरीही भारतीयांना गोऱ्या रंगाचे आकर्षण वाटते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मुलीच नव्हे तर मुलेही यात त्यात येतात. रंग उजळविण्यासाठी मग विविध प्रकारची फेअरनेस क्रीम वापरली जातात, पण सर्वांची गुणपत गुणवत्ता सर्वांची गुणवत्ता तेवढी दर्जेदार असण्याची शक्यता नसल्याने त्वचेवर पुरळ येणे, ॲलर्जी होणे आदी त्रास सहन करावे लागतात. मात्र काही वेळा मूत्रपिंडावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. आपल्याला इशारा आरोग्य तज्ज्ञांनी दिलेला आहे. रायगड जिल्ह्यातील दोन घटना पहा. यात दोन वेगवेगळी फेअरनेस क्रीम वापरली गेली होती. एक स्थानिक केश करता कर्तनालयाच्या दुकानातून खरेदी केलेले होते आणि मेड इन मलेशिया अशा शिक्का असलेले दुसरे उत्पादन स्थानिक बाजारातून घेतलेले गेलेले होते. दोन्ही खरेदीदारांना या स्कीमच्या वापरानंतर क्रीमच्या वापरानंतर मूत्रपिंडाचा विकार, किडनी डिसीज सुरू झाला. अरे बापरे. मुंबईच्या परळ या उपनगरातील के एम रुग्णालयात एका रुग्णाला गेल्या वर्षी असा त्रास झाला होता. नव्याने कोणती केस अजून आलेली नसली तरी बोरिवलीतील सॅलोन अँड ब्युटी पार्लर असोसिएशनने हा मुद्दा स्थानिक पोलीस आणि अन्न व औषध प्रशासनाकडे एफ डी ए उपस्थित केला आहे. या संघटनेचे अध्यक्ष अखिल सलमानी म्हणाले, अनेक संस्था विविध ठिकाणी पुरेशा परवानगीशिवाय पुरेशा परवानगीशिवाय अशा क्रीमची निर्मिती करत असून ग्राहकांना ती पुरविली जातात. धोकादायक रसायने वापरून अशा क्रीमची निर्मिती केली जात असल्याने त्याचा दीर्घकाळ वापर त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतो. अशी क्रीम वापरल्याने त्रास होत असल्याच्या तक्रारी ग्राहक आमच्या संघटनेच्या सदस्य असलेल्या सॅलॉन चालकाकडे करत आहेत. सिव्हिल इंजिनियर असलेले आणि सी बी डी बेलापूरचे रहिवासी असलेले चोपन्न वर्षाचे राजेश हे गृहस्थ बेलापूरच्या सेक्टर दोन मधील एका सॅलॉनमध्ये सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये गेले होते. तेव्हा त्यांना रोजच्या उपचारासाठी वापरासाठी एक फेअरनेस क्रीम देण्यात आली. त्यांनी काही महिने त्याचा वापर केला आणि त्यासाठी गरजेनुसार खरेदी केली. हे क्रीम वनस्पतीजन्य हर्बल असल्याचे मला सांगितल्याने रात्री झोपण्यापूर्वी मी ते लावत होतो. पण मार्चमध्ये माझ्या लघवीमध्ये बिघाड झाल्याचे मला जाणवले. बापरे! ते काही प्रमाणात फेसाळ झाली होती असे ते सांगण्यात आले, असे ते सांगत होते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचाही व्हिडिओ आपला संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.